लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाविरुद्ध अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीनं चौकशीची मागणी केली. विसर्जन प्रक्रियेतील गोंधळामुळे गणरायाचं विसर्जन आणि चंद्रग्रहणाच्या वेळी झाल्यानं लाखो भक्तांच्या भावना या दुखावलेत. तसेच दर्शनादरम्यान भाविकांचा शारीरिक आणि मानसिक छळ होत असल्याचा आरोपही समितीने केला आहे. समितीचे अध्यक्ष देवेंद्र दामोदर तांडेल यांनी मुख्यमंत्री व गृहमंत्री devendrafadnavis यांना या संदर्भात ईमेलद्वारे तक्रार केली. लालबागच्या राजाची स्थापना 1934मध्ये कोळी समाजातील महिलांनी केली होती. आता या उत्सवाचं बाजारीकरण हे झालं असून भक्तांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप समितीने केलाय. एका मुलीला दिलेला अमानुष वागणुकीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर सर्वांना सामान्यांच्या सहनशीलतेचा अंत झाल्याचं तांडेल यांनी सांगितलंय. तक्रारीत मंडळातील जबाबदार सदस्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल करावे, दोषी कार्यकर्त्यांना अटक करून सेवेमधून बडतर्फ करावा अशी मागणी करण्यात आली. VIP संस्कृती रोखण्यासाठी दर्शन प्रक्रियेमध्ये बदल करून सर्वसामान्यांसाठी सोयीस्कर व्यवस्था करावी, चेंगराचेंगरी टाळण्यासाठी मंडप मोकळा ठेवावा असंही समितीने सुचवले. श्री गणेश हे कोणाच्या मालकीचे नसून ते सर्वांचे आहेत. विसर्जनावेळी कोळी बांधवांना डावलण्यात आलंय, हा कोळी समाजाचा अपमान आहे. लालबागचा राजा पुन्हा समाजाच्या भावनांशी जोडला जावा अशी मागणी समितीने केली आहे.